नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदी रवींद्र घोडविंदे यांची निवड करण्यात आली आहे, तर उपसभापती पदी जालिंदर पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुतीची सत्ता आली असून सभापती पदी रवींद्र घोडविंदे तर उपसभापती पदी जालिंदर पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. प्रथमच बाजार समितीवर महायुतीची सत्ता आली आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक संचालक पदाची निवडणूक एकोणतीस जून रोजी पार पडली होती. अठरा संचालकांपैकी पंधरा संचालक हे महायुतीचे निवडून आले होते. दहा जुलै रोजी सभापती व उपसभापती पदाची निवडणूक घेण्यात आली. सभापती पदासाठी रवींद्र घोडविंदे व उपसभापती पदासाठी जालिंदर पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. सभापती व उपसभापती पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी विशाल जाधवर यांनी अर्जाची छाननी करून अर्ज वैध असल्याचं सांगितलं व सभापती रवींद्र घोडविंदे व उपसभापती जालिंदर पाटील यांची निवड झाल्याचं घोषित केलं. यावेळी संचालक मंडळ तसेच उपस्थित मान्यवर यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अरविंद पोटे, दिनेश कथोरे, भाजपचे तालुकाध्यक्ष शेखर लोणे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बाळाराम कोर यांच्यासह आदी उपस्थित होते. Bureau report, TITWALA news, Thane.
त्या आज सभापती उपसभापतीसाठी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महायुतीचे आम्ही सर्व पदाधिकारी संचालक निवडून आलो होतो. अठरापैकी सतरा, त्यापैकी सभापती म्हणून माझी आज निवड झालेली आहे. या निवडणुकीचं श्रेय मी प्रेरणास्थान आमदार किसन कथोरे साहेब, शिवसेनेचे नेते गोपालजी लांडगे साहेब, राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव साहेब आणि माझ्या सर्व संचालकांना देतो. आणि संचालकांच्याच एकजुटीनं, एक विश्वासानं आम्ही कारभार करून बाजार समितीचा विकास करणार आहोत.
सर, विरोधकांनी पाहिलं तर मतदानाच्या दरम्यान खूप आक्रमकता घेतली होती, कारण की इथल्या सुविधा सुविधापासून नागरिक, व्यापारी हे जे काही वंचित आहेत, रस्त्याच्या समस्या असेल, अनेक काही इथल्या मूलभूत सुविधा आहेत, त्यांच्यावर कसं लक्ष देणार आहात?
मुळात विरोधकांकडे काही मुद्देच नव्हते. बाजार समितीची जागा आहे, ती जागा खाडी किनारी असल्यामुळे इथे पावसाळ्यात पाणी भरतं. रस्त्यांची समस्या आहे. मागील पाच वर्षामध्ये बाजार समिती कर्जमुक्त केली आणि आता या पाच वर्षानंतर जी विकास कामं आहेत पायाभूत, ती विकास कामं केली जातील. सर्व संचालक त्यासाठी एकजुटीनं, एक विश्वासानं काम करतील आणि त्यांच्या विश्वासानं आम्ही एकजुटीनं काम करून बाजार समितीचा विकास करणार आहोत. यावेळी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.